श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. हेरिटेज मणिधारी सोसायटीतर्फे नूतन नगरसेवकांचा सत्कार. हेरिटेज मणिधारी सोसायटी दहा लाखांची सीसीटीव्ही देण्याची नगरसेवकांची ग्वाही. सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मणिधारी सहकारी गृहरचना सोसायटीच्या वतीनं महापालिका प्रभाग अकरा मधील चारही नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम रविवारी श्री दत्त मंदिराजवळ मोठ्या उत्साहात पार पडला. संस्थेच्या अध्यक्ष अंजली माशाळकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. नूतन नगरसेविका मीनाक्षी कडगंची व शारदा रामपूर यांचा सत्कार अनुक्रमे अध्यक्षा अंजली माशाळकर व संचालिका संगीता वडतिले यांच्या हस्ते, तर नगरसेवक अक्षय अजय पोन्नम व युवराज सरवदे यांचा सत्कार सर्वश्री जय कबाडे, श्रीशैल घुली व रेवणसिद्ध गोविंद यांचा संपन्न झाला. तसेच याप्रसंगी माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे यांचा विशेष सन्मान पोलीस उपनिरीक्षक माळपा सुरबसे व प्रसिद्ध व्यापारी शंकर गाडी यांच्या हस्ते करण्यात आला. सर्वप्रथम सर्व नगरसेवकांच्या हस्ते श्री दत्त महाराजांची पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर सत्कार शुभेच्छांचा कार्यक्रम झाला. संपूर्ण कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन पत्रकार दशरथ वडतिले यांनी केलं. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव सिद्धेश्वर श्रीगादी, कोषाध्यक्ष काशीनाथ बिराजदार, सुरेश येळमेळी, प्राध्यापक नितीन पतंगे, विलास येमूल, राजकुमार कलशेट्टी, बाहुबली वनकुद्रे, प्रेमाताई ढंगे, सुनीता गोडाळे तसेच सोसायटीचे सदस्य उपस्थित होते. आपल्या भाषणात हंचाटे यांनी विविध कामाचा आढावा घेऊन यांनी या सोसायटीत दहा लाख रुपये खर्चून सीसीटीव्ही मागणी केली. त्यानंतर लगेचच नगरसेवक अजय पूनम यांनी ती मागणी मान्य घोषणा केली. त्याचे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं. यावेळी नगरसेवक युवराज सरवदे, अप्पू कडगंची यांची समायोचित भाषणं झाली. त्यांनी महापालिकेच्या वतीनं विविध कामं करण्याची ग्वाही दिली.
आम्ही सगळे नवीन उमेदवार, त्यामुळे काही गोष्टी आम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या, पण सरांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. जिथं आमचं थोडं चुकत होतं ते देखील त्यांनी सांगितलं आणि आमची गाडी जी आहे ती सुसाट योग्य दिशेने त्यांनी आमच्या आपल्या स्टेशनवरती आणलेली आणि आम्हाला सर्वांना निवडून आणलं. सर, त्याबद्दल देखील मी आपला आभारी आहे सर. धन्यवाद सर.
बोलण्याची जबाबदारी आता ह्या तुमच्या चौघांची आहे. आम्ही ज्या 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 ज्यावेळी तुम्ही याल की राजकुमार हंचाटे स्वीकृत झाले का नाही असं तुम्हाला पहिला विचारणार आहे. पहिला आमचं हे चॅलेंजिंग तुम्ही काम करा, ते तुमच्या खांद्यावरचं ओझं निम्म हंचाटेंच्या स्वीकृत नगरसेवक पदामुळे कमी होणार आहे. मला माहित आहे तुम्ही फार उत्सुक आहात की घोषणा करायला शब्द द्या आम्हाला.
आज इथं आपण
या ठिकाणी सत्कार करून त्यांना काहीतरी आपण सांगायचं. आणि मला खात्री आहे की आम्ही आजपर्यंत निवडणुकीमध्ये तुम्हाला काही मागितलं नाही. या सोसायटीमध्ये कोणत्याही व्यक्तीला एक रुपये कधी आपण दिलेला नाही, चहा मागितला नाही किंवा तुम्ही पॉम्पलेट वाटायला आपण या ठिकाणी कधी गेलो नाही. फक्त आम्ही चेअरमनना सांगितलं, दशरथ वडतिले साहेबांना सांगितलं, श्रीकांतना सांगितलं.
इथं पोचलो पण नव्हतो, पण तुम्ही आम्हाला एवढ्या सगळ्या या भागातून लीड देऊन आम्हाला विजयी केलं व निर्णायक मतं तुमचे सगळ्यांचे ठरले, तर मी मनापासून तुमचे आभार मानतो. व येणाऱ्या काळात तुम्ही कुठलंही काम सांगा, सरांच्या मार्गदर्शनाखाली.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.